नमस्कार शेतकरी मित्रांनो, मित्रांनो नमस्कार. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे, सर्वांना फुकट या ठिकाणी शिलाई शिलाई मशीन सरकारकडून भेटणार आहे, परंतु त्यांनाच फुकट भेटणार आहे ज्यांनी माझा व्हिडिओ बघितला आहे आणि ज्यांना याची या माझ्या व्हिडिओची पूर्ण माहिती या ठिकाणी भेटलेली आहे. ठीक आहे, तुम्हाला लक्षात आलं मी काय म्हणलं, मला काय म्हणायचं आहे, जर तुम्हाला जर व्हिडिओबद्दल व्हिडिओची माहिती आहे म्हणजे पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला आहे तरच तुम्हाला या ठिकाणी फुल फुकट शिलाई मशीन भेटेल, कारण याच्या अटी शर्ती तुम्हाला माहीत पडतील ना. ठीक आहे, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, मी तुम्हाला सांगतो आणि या योजनेचा लाभ घ्या. ठीक आहे, सर्वप्रथम मी मी हर असताना तुम्हाला सांगतो, आपल्या चॅनलवरती मित्रांनो सरकारी योजना येत राहतात, मग ते राज्याचे असो केंद्राचे असो, म्हणून चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून एकही योजना तुमच्या सुटणार नाही. प्रत्येक योजनेचा लाभ तुम्ही या ठिकाणी घ्यासाल. ठीक आहे, म्हणून जेवढं जास्त सबस्क्राईब करेल तेवढं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि कोपऱ्यामध्ये एक घंटी दिलेली आहे माहीत आहे, ते घंटे काहून असते माहीत आहे, आलं की नाही व्हिडिओवाले तुम्हाला समजासाठी, मग ते घंटी क्लिक करून पुरा ऑन करून ठेवा, कारण मी या आपला चॅनल काही आलतू फालतू चॅनल नाही आहे, याच्यात काही हिरोईन डान्स करत नाही, हिरो डान्स करत नाही, याच्यात फक्त कामाच्या बातम्या येतात, फक्त कामाच्या, फक्त योजना योजना. तर हे बघा, हे पूर्ण व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी ही योजना आहे विधवा महिला वगैरे, विधवा महिलांना आणि गरीब महिला, त्याचबरोबर ज्यांना रोजगार एक प्रकारचा व्यवसाय सुरू करायचा आहे अशा महिलांना फुकट शिलाई मशीन भेटणं सुरू झालेलं आहे. आता त्या ठिकाणी नेमकं काय अटी शर्ती आहे, अर्ज कसा करा, काय मी सगळं तुम्हाला सांगतो. ठीक आहे, तर आता आपण माझ्या कम्प्युटरवरती जाऊ. आता माझ्या कम्प्युटरवर गेल्यावर मी तुम्हाला ताबडतोब समजून सांगतो, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, तर चला कम्प्युटरवरती आता आलो आपण कम्प्युटरवरती. आता या ठिकाणी बघा, या महिलांना free shilai machine मिळेल, आजच अर्ज करा. ठीक आहे, प्रधानमंत्री शिलाई मशीन योजना सरकारी कार्यक्रम आहे, तो मोफत शिलाई देऊन मदत करतो. ज्यांच्याकडे जास्त पैसा नाही अशा लोकांना, विधवा स्त्री, अपंग लोकांना व्यवसाय सुरू करण्यासाठी अशा प्रकारचे उद्दिष्ट आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे की व्यवसाय सुरू करण्यासाठी आहे हे शिलाई मशीन योजना देऊन हा कार्यक्रम लोकांना शिकवणं शिवकाम चांगले करण्यासाठी व घरातून छोटे व्यवसाय सुरू करण्यास मदत करतो. केवळ स्वतःच्या कुटुंबाच्या आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी नाही तर महिलांना पैसे कमवण्याच्या आर्थिक संधी देऊन गोष्टी समान सन्मान बनवण्यास मदत करतो. हे बघा, फक्त पैसे कमवण्यासाठी उद्देश नाही आहे. जी लेडीज आहे हे लेडीजना एक प्रकारचा व्यवसाय आणि बायांनासुद्धा पैसे कमवण्याची संधी या ठिकाणी आहे आणि खास करून खेडेगावासाठी लोकांसाठी अशा प्रकारचे व्यवसाय आहे. गॅस सिलेंडरचे नियमात बदल हे तुम्हाला मागील दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही या आवश्यकता पूर्ण करता आणि सिद्ध करण्यासाठी तुम्हाला कागदपत्र पाठवावे लागतील. ठीक आहे, आणि विवरण वयाचा पुरावा एखादा मंजूर झाल्यास तुम्हाला एक शिलाई मशीन मोफत भेटते. ठीक आहे, म्हणजे जो विवरण आणि वयाचा पुरावा ठीक आहे, पूर्ण झालं, जे तुम्हाला शिवणकाम आणि टेलरिंग करून पैसे कमवण्यास सुरुवात करते. हा कार्यक्रम केवळ महिला महिलांना अधिक स्वतंत्र होण्यास मदत करत नाही, तर शिलाई मशीन देण्याच्या लोकांच्या जीवनात म्हणजे फक्त एवढंच नाही की भेटली म्हणून, पण ते शिलाई मशीन भेटते फक्त एवढंच नाही आहे, ते शिलाई मशीन भेटल्यावर तुम्हाला जी इज्जत भेटते, तुम्हाला जो पैसा भेटतो ते खूप महत्त्वाचा आहे. तर पुढे कधी गेला आहे प्र प्रधानमंत्री शिवण यंत्र योजना हे लोकांच्या पायावर दे पायावर देणे आणि अधिक पैसे कमवण्यास मदत करते आणि त्यांचे जीवन सुधारण्यासाठी त्याचे काय चा ते चाललेले आहे. ठीक आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यात हे सुद्धा वेगळे विषय आहे. आता या ठिकाणी काय दिलेलं आहे बघू शकता. एक मिनिट विद्यार्थी मित्रांनो, तर हे बघा, तुम्ही वाचू सुद्धा शकता, मी तुम्हाला सांगतो. शेवटी सरकारी बातम्या आहेत मित्रांनो, हे सरकारी बातम्या मला माहीत आहे, कशा योजना कोणी कोणाला सांगत नाही आहे. तुम्हाला चॅ भारत सेना तुम्हाला चॅलेंज देऊन सांगते, सारा तहसीलदार तरी तुम्हाला अशा गोष्टी सांगते काय. तर हे बघा, तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करणे या योजनेचं उद्दिष्ट आहे. आता काय पुढे काय दिलेलं आहे, व्यवस्थापित करण्यासाठी आवश्यक साधने प्रदान करून उद्योग उद्योजकतेचे समर्थन करणे. हे व्हिडिओ पूर्ण पहा तरच तुम्हाला अटी व शर्ती समजेल. ठीक आहे, मी पुढे अटी व शर्ती सांगणार आहे. स्थानिक पातळीवर व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रोत्साहन देणे. ठीक आहे, महिलांना अर्थव्यवस्थेत भर घालण्यासाठी या ठिकाणी मदत आहे आणि मौल्यवान आणि अंतर्भूत भावना योजना विधवा अपंग लोकसंख्यासारख्या उत्पादन क्रियेमध्ये सामील होण्यास मदत करते. यामुळे समाजातील स्थान आणि एकच आनंद मिळतो. त्याचबरोबर ग्रामीण भागातील जीवनाला चालना देणे, ग्रामीण भागातील महिलांवर लक्ष केंद्रित करून लोकांसाठी चांगले पैसे कमवण्याचा मार्ग तयार करून करण्यास स्थानिक अर्थव्यवस्था मदत करण्यास मदत होते. पात्रता निकष बघा. आता पात्रता बघा, प्रधानमंत्री शिलाई मशीन योजनेसाठी तुम्हाला काही प्रमुख आवश्यकता करणे पूर्णच आहे. आता हे काय वयोमर्यादा, तुमचे वय वीस ते चाळीस वर्षादरम्यान असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचं वय वीस ते चाळीस दरम्यान पाहिजे ही, कारण वीसच्या पहिलीची पोरगी तर अठरा एकोणीस अठरा अशात जर असतं तर दहावीच्या दहावी आणि बारावीच्या पोरींसुद्धा त्यांनी अर्ज केला असता, बरोबर. आणि चाळीसच्या पुढे तर मग म्हाताऱ्या म्हाताऱ्या बो म्हातारे आजीबाईंना सुद्धा त्यांनी अर्ज केला असता. आता समोर काय झालं, वरच्या ज्या वयोमर्यादा निवडली आहे, जेव्हा तुम्ही बहुतेक लोक काम करत असतात तेव्हा खरोखरच योजनेचा लाभ घेऊ शकतात. पुढे काय दिलेलं आहे, निवासी तुम्हाला भारतात राहावे लागेल आणि काही ठिकाणी जसं तुम्हाला आपले पुरावा मागू शकतात, याचा परिसरात राहणाऱ्या लोकांना फायदा नाही खात्री. ठीक आहे. कागदपत्र आवश्यकता, तुम्ही पात्र आहात हे सिद्ध करण्यासाठी तुम्हाला काही कागदपत्र द्यावे लागतील, जसं की उत्पन्न तुमचं, खरंच तुमचं उत्पन्न तेवढं आहे काय, तुमचं विवरणपत्रे याचा पुरावा आणि तुम्ही कुठे राहता. काही वेळा तुम्हाला अतिरिक्त दस्तऐवजांची आवश्यकता असू शकते, जसे की अपंग लोकांसाठी अपात्रता निकष आहे.
आता अपंग लोक आहे, आता ज्याला समजा दिसत नाही किंवा ज्याला हातच नाही आहे अशा लोकांसाठी अपात्रता निकष आहे. आता ज्यांना खरोखर गरज आहे अशा लोकांपर्यंत योजना पोहोचण्यासाठी सरकारची तळमळ आहे. आता खरं तर या श्रीमंत कुटुंबे आणि सरकारी नोकरीवर असलेले कुटुंबे या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, ठीक आहे, कारण त्यांच्याकडे ऑलरेडी भरपूर पैसा आहे. आता कागदपत्र बघा, वयाचा पुरावा, जन्मदर, वयाचा पुरावा म्हणजे तुम्ही खरंच वीस वीस वर्ष आहे की चाळीस वर्ष, आता त्याच्यामध्ये आधार कार्ड आलं तुमचं, वयाचा पुरावा. नंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे, नंतर रहिवासाचा पुरावा पुरावा आहे, नंतर अपंग प्रमाणपत्र लागू असल्यास लागू असेल तर, नंतर विधवेचे प्रमाणपत्र विधवा असेल तर, नंतर ओळखीचा पुरावा उदा आधार कार्ड, मतदारसंघ, नंतर अर्ज प्रक्रिया, नंतर प्रधानमंत्री शिवणकाम यंत्र योजनेसाठी अर्ज प्रक्रियेत सामान्यतः खालील चरणांचा समावेश होतो. ठीक आहे, प्रधानमंत्री शिवणकाम यंत्र योजनेसाठी. तर मग हे बघा, अर्ज मिळावा. तुमच्या स्थानिक सरकारी कार्यालयातून महिला कल्याण विभागातून अर्ज गोळा करा व ऑनलाईन पोर्टलवर असल्यास त्याचा वापर करा. कुठं? महिला कल्याण विभागाकडून अर्ज गोळा करा व ऑनलाईन पोर्टल उपलब्ध असल्यास वापर करा. आता फॉर्म भरा, वय, उत्पन्न आणि निवासी यासह तुमच्या वैयक्तिक तपशिलांसह अर्ज भरा. काय म्हटलं मी? फॉर्म भरा, वय, उत्पन्न, निवासी माहिती या सर्व वैयक्तिक गोष्टी त्यामध्ये भरा. कागदे कोण कागदपत्र बघा, या ठिकाणी तुमचं उत्पन्नाचा दाखला, रहिवासी पुरावा, ठीक आहे, आणि अपंगत्व असल्यास तिथं प्रमाणपत्र, ठीक आहे. नंतर सबमिट करा. पूर्ण झालेला फॉर्म आणि कागदपत्रे नियुक्त स्थानिक प्राधिकरणाकडे सबमिट करा. काय म्हटलं? काय म्हटलं मी? पूर्ण केलेला फॉर्म, कागदपत्रे नियुक्त स्थानिक प्राधिकरण जे आहे तिथं सबमिट करा. आणि जसे की जिल्हा कार्यालय, म्हणजे स्थानिक प्राधिकरण म्हणजे नेमकं काय, जिल्हा कार्यालय झालं, या ठिकाणी महिला कल्याण कार्यालय झालं किंवा कोणत्याही संबंधित सरकारी कार्यालयात झालं. पडताळणी व सुनिश्चित करण्यासाठी सबमिट केलेल्या अर्ज कागदपत्रांची अधिकाऱ्यांकडून पडताळणी केली जाईल आणि मान्य पडताळणी केल्यानंतर अर्ज प्रक्रिया केली जाईल आणि पात्र उमेदवारांना शिलाई मशीन मिळण्यासाठी मान्यता दिली जाईल. शिलाई मशीन मिळावा. आता मंजूर मंजूर अर्जदारांना सुनिश्चित केले जाईल की योजनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार शिलाई मशीन प्रदान केली जाईल. ठीक आहे, आता ते बघूया आपण. प्रधानमंत्री शिवण यंत्र योजना ही आर्थिकदृष्ट्या वंचित व पार्श्वभूमी महिलांना मानार्थी शिलाई मशीन देऊन आर्थिक सक्षमीकरण वाढवण्याची डिझाईन केलेल्या महत्त्वपूर्ण प्रयत्नांचे प्रतिनिधित्व करते. उपक्रम स्वरोजगार आणि उद्योजकतेला चालना देतो, बरोबर आहे. त्याचबरोबर स्वतःचे टेलरिंग उद्योग सुरू करण्यासाठी विस्तारित आवश्यक संसाधनांचा सज्ज करतो. केवळ त्याची आर्थिक स्वच्छता वाढवत नाही तर त्यांच्या एकात्मतेला आणि एकूणच कल्याणकारी देखील मदत करतो, बरोबर आहे. अपेक्षित लोकसंख्येवर लक्ष केंद्रित करून, जसे की विधवा, अपंग व्यक्ती, ही योजना हमी देते व सर्वात जास्त सर्वात जास्त गरज आहे ज्यांना मदत दिली जाईल. अर्ज प्रक्रिया सरळ आहे. पात्रतेची पुष्टी करण्यासाठी विशिष्ट कागदपत्रांची आवश्यकता आहे.
कौशल्यवृद्धी आणि आर्थिक संभावनावर भर देऊन ही योजना स्त्री पुरुष समानता आणि ग्रामीण विकासासाठी महत्त्वपूर्ण आहे, ज्यामुळे गरिबी निर्मूलन आणि शाश्वत विकास विस्ताराच्या स्थापना दृष्टीने योगदान दिले जाते. बरोबर आहे, परंतु ही जी योजना आहे मित्रांनो, हे असं आता ही एवढी सुंदर योजना काढली गरिबी निर्मूलन करण्यासाठी, परंतु ते कोणी कोणाला सांगतच नाही ना. फक्त भारत सेना यूट्यूब चॅनल आहे, या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारच्या गोष्टी आणते. ठीक आहे, तर मित्रांनो हे बघा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपण पूर्ण व्हिडिओ बघितला आहे, याच्यामध्ये सर्व अटी व शर्ती बघितल्या आहे, काय अटी काय शर्ती आहे, त्यानंतर तो फॉर्म कुठे भरायचा आहे ते सुद्धा आपण माहिती यामध्ये घेतलेली आहे. म्हणजे या व्हिडिओ शिलाई मशीनचा आपण सर्व प्रकारची माहिती या ठिकाणी घेतलेली आहे. तर मित्रांनो, जर चॅनलवर नसेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जे घंटी आहे कोपऱ्यामध्ये ते घंटी ऑन करा, जेणेकरून अशा प्रकारचे जे व्हिडिओ आहेत माझे तुम्हाला भेटत जातील. ठीक आहे, आणि प्रत्येक सरकारी योजनाचा लाभ घ्या. सरकार खूप सुंदर योजना काढते मित्रांनो, अशा लोकांना माहीत नाही होत त्या गोष्टी. तर मित्रांनो, मी तुमची सुट्टी घेतो आणि मी तुम्हाला नवीन योजनेचा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो. ठीक आहे, जय जवान जय किसान.